Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
ठेकेदाराला जीएसटी नंबर देण्यासाठी पाच हजारांची लाच मागून ती स्वीकारताना जीएसटी कार्यालयातील दोघा कर निरीक्षकांना लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या पोलिसांनी रंगेहात पकडले आहे. महेश जरीचंद चौधरी वय एक्केचाळीस, राहणार प्लॉट नंबर अठरा, हरिश्चंद्रनगर, धाराशिव व आमसिद्ध इरण्णा बगले वय पन्नास, राहणार प्लॉट नंबर अकरा, रेणुका नगरी, जुळे, सोलापूर अशी त्या दोघा लाचखोर अधिकाऱ्यांची नावे आहेत. यातील तक्रारदार यांनी आपल्या कन्स्ट्रक्शन फॉर्मला जीएसटी नंबर मिळण्यासाठी ऑनलाईन अर्ज केला होता. जीएसटी नंबर देण्यासाठी सोलापूर वस्तू व सेवा कर कार्यालयातील राज्य कर अधिकारी बगले यांनी पाच हजार रुपयांची लाच मागितली. एकवीस ऑगस्ट रोजी ठरल्याप्रमाणे लाच स्वीकारून त्यांनी चौधरी यांच्या टेबलवरील फाईल खाली ठेवली. फाईल खाली ठेवलेली लाच स्वीकारताना दोघांनाही लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलिसांनी रंगेहात पकडले. या दोघांविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.